खरं तर राधिका मर्चंट आणि अनंत अंबानीच्या लग्नात ऐश्वर्या बच्चन आणि Abhishek bachchanमध्ये जो दुरावा दिसला त्यावर सगळीकडे चर्चा झाली. त्यातच ऐश्वर्याने दीपिकाला करकचून मारलेल्या मिठीचा व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. यामुळे ऐश्वर्या कोणत्या तरी कठीण काळातून जात आहे असं सर्वांनाच वाटून गेलं. ही बातमी ताजी असतानाच नंतर ऐश्वर्या रायच्या बर्थडे पार्टीत अभिषेक दिसला नाही, त्यावरून वेगवेगळी चर्चा झाली. तर आता मुलगी आराध्या बच्चन हिच्या वाढदिवसालाही अभिषेक नव्हता. तिच्या बर्थडेचे जे फोटोज ऐश्वर्या रायने पोस्ट केले त्यात कुठेच अभिषेक दिसला नाहीये. यातून आता खरंच ऐश्वर्या आणि अभिषेक या दोघांचा घटस्फोट झालाय का या चर्चांना उधाण आलंय. आराध्या बच्चनच्या वाढदिवसाचे फोटो समोर आले आहेत. ऐश्वर्या बच्चनने सोशल मीडियावर आराध्याच्या बर्थडेचे सेलिब्रेशनचे फोटो शेअर केले होते. ही पोस्ट शेअर करताना तिने कॅप्शनमध्ये लिहिलंय, तू आता मोठी झाली आहेस आराध्या. या फोटोमध्ये ऐश्वर्या आणि आराध्या यांच्या चेहऱ्यावरील आनंद स्पष्ट दिसतोय. या पोस्टमध्ये आराध्याच्या बालपणीच्या काही जुने फोटो शेअर करण्यात आले आहे. या फोटोंनी जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. गेल्या काही दिवसांपासून abhishek bachchan आणि ऐश्वर्या राय यांच्या नात्यात दुरावा आल्याच्या अफवा पसरल्या होत्या. दरम्यान या जोडप्याने किंवा बच्चन कुटुंबाने या अफवांबाबत कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. बुधवारी ऐश्वर्या आणि आराध्या बच्चन दिवंगत वडील कृष्णराज राय यांची जयंती साजरी करण्यासाठी वृंदा राय यांना भेटायला गेल्या होत्या. ऐश्वर्याने कुटुंबासोबत वेळ घालवला. यावेळी ऐश्वर्याने आराध्याचा वाढदिवसही साजरा केला. पण या सेलिब्रेशनमध्ये ती एकटीच होती, यामध्ये अभिषेक दिसला नाही. ऐश्वर्या राय आणि abhishek bachchan यांची मुलगी आराध्या तेरा वर्षाची झाली आहे. सोळा नोव्हेंबरला आराध्याचा वाढदिवस होता. बर्थडेचे फोटो शेअर करताना ऐश्वर्याने लिहिलं आहे, माझ्या आयुष्यातील दोन जिवलग व्यक्ती, तुम्ही माझं प्रेम आहात. जया बच्चन यांनी ऐश्वर्याला एक सून म्हणून त्रास दिल्याच्या चर्चा माध्यमावर होत होत्या. जया बच्चन नेहमीच पत्रकारांशी वाद घालताना दिसतात. त्यामुळे अशा चिडक्या सासूशी ऐश्वर्या कसं निभावून घेत असेल अशा आशयाच्या बऱ्याच पोस्ट व्हायरल झाल्या होत्या. ऐश्वर्या राय आणि abhishek bachchan हे दोघेही वेगळे राहत असल्याच्या चर्चा आहे. त्यातच आता आराध्याच्या वाढदिवसाला अभिषेक नसल्यामुळे घटस्फोटाच्या चर्चांवर शिक्कामोर्तब होताना दिसतोय.